नाही, त्याची चुळबुळ काय माहित नाही. भारतातली पहिली शाळा कधी सुरू झाली? एक जानेवारी अठराशे एक जानेवारी अठराशे. मी म्हणलं आपण शाळा सुरू करायची, चला आपण आपल्या बायकोला शिकू. माझ्या बायकोचं नाव तोंडपाठच आहे. आम्हाला सांगितलं तुमचे सगळे संस्कार फुले शाहू आंबेडकर विचारांचे, त्यामुळे तुम्ही जगात कुठेही टाका सिद्धेश्वर कॉलेजची शाळेतली पोरं म्हणजे हुशारच. असं काय करता? तुमच्या स्टाईलनं टाळ्या वाजवा. मगाशी मी ऐकल्या एक दोन तीन एक दोन तीन एक, हा मला पाणी द्या तिथं. हा ओके. माझ्या बायकोचं नाव काय? हे आवाज मोठा पाहिजे. नाव काय? म्हटलं तिला शिकवू आपण. काय झालं, ती घरामध्ये भाकरी थापत होती, चुलीवरची भाकर. हे अशी भाकर थापायची, अशी तव्यावर टाकायची, वर पाणी टाकलं का भाकरी फुगून वर. सर तोंडाला पाणी सुटलं का नाही? आणि त्याच भाकरी खाऊन आणि लहुजी वस्तादांच्या तालमीत जाऊन मी या मनुवाद्यांना शह दिलेला. हा माझं वाक्य पूर्ण करा, शह दिलेला. आमची साऊ घरात सर मॅडम अशा भाकरी थापत होती, वर पाणी टाकलं का भाकरी फुगून वर. मी बाजारातून आलो, बाजारातून आणली पाटी. काय आणली? म्हटलं तिला शिकवायचं म्हटल्यावर काय पाहिजे? मी तिला म्हटलं साऊ, ओ साऊ, हे बघा मी काय आणलंय. असं म्हणून ती पाटीकडं बघायला गेली, भाकरी अशी उतरवायला गेली तव्यावरनं, तिचं बोट भाजलं. तिने भाजलेलं बोट तोंडात घेतलं, माझ्याकडे आली, पाटीकडे बघितलं, मला म्हटली शेठजी. ती मला शेठजी म्हणायची. आता काय म्हणतात, हे माझं पिल्लू. तो कसा काय पिल्लू, मला हेच कळत नाही. लक्षात ठेवा, मी तिला आयुष्यभर आहो काहो केलं, तिनं मला आहो काहो केलं. मी आज जो काही महात्मा आहे ना, त्याचं पूर्ण कारण साऊ आहे. मी कोणताही निर्णय घेताना माझ्या साऊला विचारायचो आणि मगच निर्णय घ्यायचो. तुम्ही तुमच्या आयुष्यात एकमेकांचा निर्णय घ्या, एकमेकांना विचारा, बघा तुमचा निर्णय कधीच चुकणार नाही. तिने असं पाठीकडे बघितलं, मला म्हटली शेठजी बाजारात चौकोनी तवा कवापासून आला.
मी म्हटलं साऊ हा तवा नाही, याला काय म्हणतात? कोणी काढली खिशातनं खडू. म्हटलं साऊ, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा. मी तुला शिकवतो, तो आयाबायांना सांगावं लागतं का? एवढी अपडेट आहेत पोरं सर. मी पाटी घेतली, खडू घेतला, म्हटलं साऊ हे बघ, याला म्हणतात क्या बात है. आता काय शिकवत्या? ए फॉर आणि भ भ ब भ. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, ऐसे तैसे झाले भोंदू, कर्म करोणी म्हणती साधू, अंगा लावून या राख, डोळे झाकुणी करती पाप, दावणी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती. आणि त्यावरच मी अखंड लिहिलाय, जळो जळो तुमचे जिणे. माझा अखंड वाचा. तुकाराम महाराज यांनी अभंग लिहिले, मी अखंड लिहिले. जळोजळे तुमचे जिणे, उद्योगाआधी ताजे खाणे, हे बा कृत्य लाजीरवाणे, समजोत हे कपटी शहाणे, अरे स्वकष्टाने पोटे भरा, ज्योती समजवी फजिती खोरा. बरोबर का नाही? संत बाळगायचं तो तुकाराम बाळगा ना, त्याचं ऐका, नामदेवांचं ऐका, बरोबर आहे का नाही? परवा एका झोपडपट्टीत कार्यक्रमाला गेलतो, एक बाईचं पोरग सूटबूट घातलेलं. मी म्हटलं मॅडम तुम्ही ते लहान मुलाला सूट का घातला? ती म्हणली आमच्या घरात बाबासाहेबांचा फोटो आहे ना, पोरग म्हटलं सूटच शिवायचा. आणि एका बाईचं पोरग नागडत फिरत होतो, मी आता नाहीच विचारलं त्याला. खर तर भ भटजीतला न शिकवता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याप्रमाणे सर भाकरीतला शिकवायला पाहिजे, भाकरीतला, बरोबर आहे? आणि कवर तुम्ही ए फॉर ऍपल अननस ते कधी आणणार, कधी कापणार, कधी खाणार अननस. आणि खरं सांगू तुम्हाला, जर का तुमची लेकरं <clears throat> खऱ्या अर्थानं या देशाचा चांगला नागरिक करायचा असेल तर आता ए फॉर ऍपल शिकू नका, ए फॉर आंबेडकर म्हटल्याशिवाय पर्याय नाही.
सर तुम्ही पण टाळ्या वाजवा, तुमच्यामुळे मुलं वाजवतील. डॉक्टर, डॉक्टरांना माहिती आहे टाळ्या वाजवल्याचा काय फायदा होतो. करोनाच्या काळात लोक टाळ्याच वाजवत होते, कारण मित्रांनो टाळ्या वाजवल्यामुळे तुमचं जे फुफ्फुस असतं ते सदृढ होतं आणि हृदयाला रक्त पुरवठा करण्याचं काम फुफ्फुस करतं. तुम्ही रोज टाळ्या वाजवल्या तर तुमचं एक दिवसाने आयुष्य वाढणार आहे, म्हणून टाळ्या वाजवा. तुम्हाला अजून एक दिवस आयुष्य वाढवायचंय, अजून एकदा वाजवा. सर वाजवा, तुम्ही पण वाजवा. A for Ambedkar, A for, A for, A for, A for, टाळ्या, ए फॉर, हातवर हातवर, A for, A for, A for, A for, A for, A for, हातवर हातवर, ए फॉर, हातवर, ए फॉर, ए फॉर, हातवर हातवर, A for, A for, A for, A for, A for, A for. बरं वाटलं का नाही? सव्वीस जानेवारी आलेलीच आहे प्रजासत्ताक दिन. तुमच्यासाठी मी प्रास्ताविक आणलेले आहेत, शे दीडशे आहेत, मुलांना वाटा सर नंतर. ऍपल म्हणाल आता, भले मॉन्टेसरीत कोणालाही शिकू द्या, ए फॉर ऍपल घरी येऊन त्याला शिकवा, A for Ambedkar, B for, क्या बात आहे सर. मी म्हटलं म्हणा का वळणाचं पाणी वळणाला जाणार. बी फॉर भारत म्हणा, किंवा ज्यांनी प्रबोधनाचं काम केलं त्यांची नावं घ्या, शास्त्रज्ञांची नावं घ्या. बॅट कशाला घेता? जो स्वतःसाठी बॅट खेळतो त्याला भारतरत्न, आणि गॅझेटमध्ये महात्मा म्हणून उल्लेख नाही, कारण तुम्ही लोक एकत्र नाही. म्हणून आंबेडकर म्हणतात तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा, तुम्हाला शासनकर्ती जमात निर्माण करायची, शासन तुमचं आणा आणि संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना दाखवून द्या संविधानात काय ताकद आहे. हाय का नाही? ए फॉर आंबेडकर ही फॅशन नाही, काय पॅशन आहे, पॅशन. जाऊ द्या तिथपर्यंत आवाज. बी फॉर, सी फॉर काय म्हणता येईल? क्या बात है, ये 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 जरा म्युझिक ला, वा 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 वा, ये ये ये, कमान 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 कमान.
जोरात जोरात सी फॉर छत्रपती शिवाजी महाराज. कुलवाणी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आवाज आवाज. बरं वाटतंय का नाही काका? मी सांगितलं काय छत्रपती म्हणा, वळणाचं पाणी वळणाला जाणार. आणि तुमच्या शाळेची शिस्तच तशी आहे. सर्व जाती धर्माचे शिक्षक तुम्हाला शिकवतात. तुम्ही सर्व जाती धर्मातून आलेला आहात. तुम्ही धर्मच मानत नाही, तुम्ही जातच मानत नाही, तुम्ही फक्त मंगलमैत्री मानता. आणि ही अशीच मंगलमैत्री करा, त्यामध्ये पाप ठेवू नका. सी फॉर कॅट बीट ह्यांना शिकू द्या. सी फॉर, ए फॉर, पण नुसतं आंबेडकर म्हणून चालणार नाही. जय भीम जय भीम ना. बाबासाहेबांचं संविधान वाचा, त्यांचे अखंड वाचा, त्यांची पुस्तकं वाचा, गुगलला वाचा. उगाच रील बघण्यापेक्षा गुगलला वाचा. आणि जेव्हा तुम्ही सी फॉर छत्रपती शिवाजी महाराज म्हणत असाल तर सी फॉर कॉन्स्टिट्यूशन म्हणायलाही हरकत नाही. कोणाचं प्रास्ताविक पाठ आहे? किती जणांचा विद्यार्थ्यांचं प्रास्ताविक पाठ आहे? आहे आहे असेल तर म्हणा, जसं येईल तसं. किती जणांचा हात वर करा. ये बेटा, ये, या या या, एक चार पाच जण या. उठा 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 उठा, लाजू नका. या ना, काही नाही. ऐका, मी तुमचा छान मित्र आहे, शिक्षक तुमचे मित्र आहे, हे सगळे आपण सी फॉर कॉन्स्टिट्यूशन. मरे गणपतीची आरती म्हणताना लाजता का? मग हे का म्हणताना लाजता? ते मारे एवढ्याशा प्रसादासाठी रोज दहा दिवस टाळ्या. सर परवा एका ठिकाणी गेलतो, ते चाललं होतं घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं पाहिन रूप तुझे. मी एकाला म्हटलं हे म्हणत असताना गोल का फिरता? म्हणे आरतीला किती जण उपस्थित आहे ते बघत होतो प्रसाद वाटा. या कोणी एक जण मुलगी या बिंदास. कोण येतंय? बरं किती जणांचा पाठ आहे तिथेच थांबा, हात वर करा फक्त. वा, ये ना बेटा, मग ये ये बेटा, लाजू नको ताई. आई ज्योतिराव बोलवत आहेत तुला. हा तुझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा प्रसंग बोलला.
आहे आहे मुलं लाजतात. मुलांनो, हा लाजरेपणा काढा. ती शेवडी पोरं टीव्ही सिरियल आणि पिक्चरला काम करतात आणि आपल्यात कलागुण असून आपण फक्त लाजतो म्हणून मागे आहोत. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा आणि त्या सर्व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आज आमच्या संविधान सभेत सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की. Come on, come on, come on. Yeah. कशी वाटली बाराखडी? A for, B for, C for, आहे का नाही? D for doctor Narendra Dabholkar म्हटल्याशिवाय पर्याय नाही. दाभोळकर किती जणांना माहिती? हात वर करा. दाभोळकर, हा, काय काम करत होते दाभोळकर? दाभोळकर माहिती आहेत ना? डॉक्टर नरेंद्र दाभोळकर नाही माहिती? अरे बाप, ठीक आहे, चूक तुमची नाही सर. दाभोळकरांनी अंधश्रद्धा निर्मूलनाचे कायदे केले, त्याची पुस्तकं मिळतात बाजारात, ती ग्रंथालयात ठेवा, त्यांना कळेल. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करत होते. ते अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतात म्हणून पुण्यामध्ये ओंकारेश्वर तिथे ब्रिज आहे, तिथं त्यांना गोळ्या घालून मारून टाकलं. म्हणून D for doctor Narendra Dabholkar. ते काम कशाचं करत होते? अंधश्रद्धा, अंधश्रद्धा. त्यांना कशाने मारलं? कशाने मारलं? काम कुठलं करत होते? त्यांना कशाने मारलं? मग जर का डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करत होते तर त्यांना गोळीनी कशाला मारायचं? मूठ मारायची, नाही तर भानामती करायची, बरोबर का नाही? पण यांनी किती दाभोळकर मारू द्या, गोविंदभाई पानसरे मारू द्या, व्यक्तीला माराल पण व्यक्तीच्या मनातला माता सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचा समतेचा विचार मारू शकत आम्ही अशी नाही बा मित्रांनो, मी अशी नाही बाराखडी शिकवली. अननस, बदक, कमळ. हे मी पाटी घेतली, खडू घेतला, म्हटलं साऊ हे बघ, याला म्हणतात अ, ती म्हटली मजी, म्हटलं थांब सांगतो. मग आम्ही काढला ब, ती म्हटली मजी, म्हटलं थांब सांगतो. अख्खी बाराखडी मी तिला शिकवली आणि मग मी तिला सांगितलं अ म्हणजे अन्यायाला प्रतिकार.
ब म्हणजे बडव्यांचा नायनाट आणि क म्हणजे कर्मकांडाला मूठ माती. अ म्हणजे अन्यायाला प्रतिकार, अ म्हणजे अन्यायाला, अ म्हणजे अन्यायाला. तर शाळेमध्ये अ म्हणजे अन्यायाला प्रतिकार शिकवला असतं ना तर बदलापूरची घटनाच घडली नसती. आणि ब म्हणजे बडव्यांचा नायनाट. बडवे किती जणांना माहिती आहेत? हात वर करा, करा ना माहित आहे बडवे. सर तुम्हाला माहिती आहे बडवे किती जणांना माहिती आहे? बडवा माहित नाही? पंढरपूरच्या देवळामध्ये असतात. बघा, आपली कोणतीही लढाई कुठल्याही देवाधर्माच्या विरुद्ध, देवाधर्माच्या विरुद्ध, पण देव आणि भक्त याच्यामध्ये देवाची भीती घालतात, पाप पुण्याची भाषा करतात, स्वर्ग नरक म्हणून दक्षिणा उकळतात. या भोंदू लोकांसाठी माझी सार्वजनिक सत्यधर्माची चळवळ होती. हे मान्य असेल तर टाळ्या वाजवा. म्हणून तुकाराम महाराज आधीच म्हटले, नवसे कन्या पुत्र होती तर का करावे लागे पती, बरोबर का नाही? किंवा ऐसे संत झाले कळी तोंडी तंबाखूची नळी, स्नान संध्या बुडवली पुढे भांग ओढवली, भांग भुरका हे साधन पची पडे मद्यपान, तुका म्हणे अवघेची सोंग तेथे कैसा पांडुरंग, बरोबर का नाही? हे बडवे कुठं असतात? पंढरपूरच्या देवळात. ज्यांना लवकर दर्शन पाहिजे असतं त्यांची रांग असते, त्या रांगेला काय म्हणतात? V I P, बरोबर ना? आता पाचशे रुपये दर आहे का शंभर आहे? तिथं आता स्कॅनर बी लावलाय, ज्याला दर्शन पाहिजे त्यांनी त्याची रांग वेगळी. तुम्हाला मुद्दाम का सांगतो, तिथं शंभर रुपये घ्यायचे, त्या बडव्याला द्यायचे, तो बडवा टाकतो खिशात. विठ्ठला पुढे डोकं आपटतो, रुक्मिणी पुढे डोकं आपटतो, चला पुढं. विना कष्ट विना साया शंभर रुपये. आईला जर पाच रुपये दहा रुपये मागितले तर आई देते का? पण हा भटजी बडवा.